नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता पहिलीच्या इंग्रजी पाठ्यपुस्तकात पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आज आपण युनिट दोन पॉईंट दहा Who ate the butter. Who म्हणजे कोणी, एट म्हणजे खाल्लं, the butter, butter म्हणजे लोणी, लोणी कोणी खाल्लं ही फार मजेशीर गोष्ट बघणार आहोत. आता ही गोष्ट तुम्हाला नक्की आवडेल. मी तुम्हाला इंग्रजीत आणि मराठीत ही गोष्ट समजावून सांगतो, बघा. Listen, repeat and enjoy. ऐका, परत माझ्या मागे म्हणा आणि एन्जॉय म्हणजे मजा घ्या किंवा आनंद घ्या. रेडी? चला सुरू करूयात. Two cats found a lump of butter. Two म्हणजे दोन, कॅट्स फाउंड अ लंप म्हणजे फाउंड म्हणजे सापडला, काय सापडला? लंप म्हणजे असा गोळा, ऑफ बटर म्हणजे लोण्याचा गोळा त्यांना सापडला. They both म्हणा, they both wanted the butter. They both wanted the butter. They both म्हणजे त्या दोघांना काय पाहिजे होतं, वॉन्टेड म्हणजे पाहिजे, बटर पाहिजे होतं, लोणी दोघांनाही पाहिजे होतं किंवा दोघींनाही. They started, दे म्हणजे त्यांनी, स्टार्टेड केलं, काय केलं, सुरू केलं. Fighting with each other, fight करायला त्यांनी सुरू केलं. ईच अदर म्हणजे एकमेकांसोबत. मग आता ही मांजर काय म्हणते बघा, it's mine. It's म्हणजे हे, माइन म्हणजे माझं आहे. ही मांजर म्हणते नो it's mine. No हे म्हणजे नाही, तुझं नाही, माझं आहे. मग हे सगळं एक मंकी पाहतोय बघा, म्हणा अ मंकी म्हणजे एक माकड, सॉ देम, सॉ म्हणजे पाहिलं, देम म्हणजे त्यांना. He said, तो म्हणाला, काय म्हणाला मंकी बघा, don't fight. Don't म्हणजे करू नका, काय फाईट करू नका. I shall make two equal parts for you. I shall म्हणजे मी करू शकतो, काय मेक म्हणजे करू शकणे, टू म्हणजे दोन, इक्वल पार्ट्स, इक्वल म्हणजे बरोबर आणि पार्ट्स म्हणजे भाग. असा माकड काय म्हणाल, मी अशाचे दोन इक्वल पार्ट्स करतो, कोणासाठी, फॉर you म्हणजे तुमच्यासाठी. मग काय होते बघा पुढे, the monkey, monkey दोन भाग करतो, मेड टू पार्ट्स, मंकीनं काय केलं, दोन भाग केले. Then he said, आणि नंतर तो म्हणाला, काय म्हणाला बघा, this part is bigger. This म्हणजे हा हातातला पार्ट कसा आहे, is bigger म्हणजे मोठा आहे.
I shall have a bite म्हणजे मला याचा एक घास खाल्ला पाहिजे. अँड मेक it smaller. बघा, बिगर म्हणजे मोठा आणि मेक it smaller म्हणजे लहान करतो. मी याचा एक घास खाऊन काय करतो? याला लहान करतो. The monkey had a bite. मंकीनं काय केलं? एक घास खाल्ला. And then he said, and then म्हणजे नंतर, he said म्हणजे तो म्हणाला काय? ओन, अरे रे, now this part looks bigger. आता हा दुसरा पार्ट काय दिसायला आहे? मोठा दिसायला आहे. I shall have a bite म्हणा, I shall have a bite, मी एक घास खायलाच पाहिजे. तो काय करतो? त्याचा एक घास खातो. अँड मेक it smaller, आणि त्याला लहान करतो म्हणतो तो. पण तो तसं करतो का नाही? काय करतो बघूत पुढं पहा. The monkey did this again and again. Monkey पुन्हा पुन्हा काय करतो? या हातातला एक घास खातो, परत या हातातला एक घास खातो, परत या हातातला एक घास खातो. Then he said, नंतर तो काय म्हणतो शेवटी? This is too small, हे खूपच लहान झाले. बघा किती छोटं झालं हे. I will take a bite, मी याचा एक घास खातो. Oh, it's finished, आणि ते तोंडात टाकते लोणी तेवढं आणि म्हणते अरे रे, हे तर संपलं. फिनिश्ड म्हणजे संपलं. नाव टेल, आता तुम्ही सांगा बरं मुलांनो, Who ate the butter, म्हणजे बटर कोणी खाल्लं? उत्तर आहे monkey ate the butter. Monkey ate the butter. अशा पद्धतीने ही गोष्ट आहे, दोन मांजराच्या भांडणात माकडाचा फायदा. समजली गोष्ट? ऐक आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. Thank you.